लाईनी आहेत त्या बनलेल्या आहेत. आता आमचं प्लॅन फुस झालेला आहे, कारण की
आमचा आता स्टोन पार्क बघून झालेला आहे. आम्ही गाडीत बसून निघालेलो आहोत पुढचं ठिकाण बघायला.
तर फ्रेंड्स, आता आम्ही आलेलो आहोत जेजूच्या सगळ्यात एंड पार्टला. तर ते म्हणजे हे बघा, एवढं मस्त आणि सुंदर आहे. सगळं त्याची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. चला पुढे जाऊन तुम्हाला दाखवते कसं दिसतंय ते. स्कायू बघा, येते हळूहळू आणि आता तिने चेंज केलेला आहे, पॅन्ट काढून स्कर्ट घातलेला आहे तिने. तर आता आम्ही आलो आहोत
Suwolbong Geo Trail.
जे की हे असं मस्त सुंदर वेव्सनी बनलेला आहे हा पर्वत म्हणू शकता तुम्ही, डोंगर म्हणू शकता. तर फ्रेंड्स, आपण इथं आलेलो आहोत जिथे ज्वालामुखी फुटलेला होता आणि जो ज्वाला असतो तो इथे ह्या सगळ्या पर्वतांवर आदळून ह्या ज्या लाईनी आहेत त्या बनलेल्या आहेत. आणि तुम्हाला दाखवते, त्या ज्वालामुखीने हे अशा लेयर्स पडलेले आहेत, केवढ्या सुंदर पडलेले आहेत. अजून जवळून बघा, हे बघा, काही काही ठिकाणी दगड सुद्धा जाऊन चिटकलेली आहेत. तर त्या ज्वालामुखीच्या कारणाने ही अशी डिझाईन बनलेली आहे या पर्वतामध्ये. स्कायू काय खेळती बाळा तू, काय खेळाली ईशू? तर या दोघी खेळत आहेत दगड. तर अशा पद्धतीने इथला हा प्रवास आमचा संपलेला आहे. आज परत एकदा आम्ही इथे आलेलो आहोत. तर माईला जायचं होतं, त्यासाठी आम्ही इथे आलो होतो. तर चला अजून एकदा आपण जाणार आहोत कॉस्मेटिक बघायला. सोन्यो तांगला आपण आता आलेलो आहोत. लोक पाण्यामध्ये खेळू पण शकतात. तर आता सध्या टेम्पररी बंद आहे, बंद आहे. तर आता आमचं प्लॅन फुस झालेला आहे, कारण की टेम्पररी बंद आहे काहीतरी कामानिमित्त. It's okay.
Bridge is open my.
तर आता आम्ही आलो आहोत वॉटरफॉल बघायला. तर इथे तुम्हाला two thousand per head ticket काढावं लागेल. तर इथे आमच्या मुलांना यांनी फ्री ट्रॉली दिलेली आहे. आता मला पाण्याचा आवाज तर येत आहे. इकडे बघा, पाणी आहे आणि इकडे गुलाबी गुलाबी फुल. हा, तर ह्या पाण्याचा आपल्याला आवाज येत आहे. काही गिफ्ट शॉप आहेत. केवढा सुंदर रस्ता आहे बघा, एकदम गोल्डन पॉइंट सारखा इथं हा एक पॉइंट झालेला आहे. लाईक पेंटिंग सारखा गोल्डन पॉइंट असतो ना, तो तसा इथं पडलेला आहे. बघा ही स्कायू कसं करायली, bye bye Sky, bye bye bye. तर हे बघा फ्रेंड्स, आता आलेला आहे वॉटरफॉल. तिकडं लय मोठा आहे. हो, वाव वाव.
तर कसलं मस्त वाटत आहे, एकदम गारगार वाटत आहे इथं, एकदम गारगार फील होत आहे इथं, खूपच भारी वाटत आहे. तर आम्ही सगळे तिथं फोटो काढून घेणार आहोत. तर इथं आहेत लक्ष्मण आणि इथं आमची स्कायू. आ! तर आता आमचं वॉटरफॉल बघून झालेलं आहे. तर आता आम्ही इथून निघालेलो आहोत. तर आता आम्ही चाललो आहोत आमच्या रूमवर. तर आता तुम तुम्हाला दिसेल आमच्या चेहऱ्यावरून की आम्ही किती थकलेलो आहोत. Bye bye. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.